दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार प्रकाशराव आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य तथा पालकमंत्री, कोल्हापूर. भविष्यात आरोग्य क्षेत्रातील सर्व विभागांसाठी पुरस्कार देणार, सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची घोषणा. ज्याप्रमाणे परिचारिकांना फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने सन्मानित केले जाते, त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य क्षेत्रातील इतरही विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी गौरवण्यात येईल, अशी घोषणा राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे आयोजित राज्यस्तरीय नायटिंगेल पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले, कोरोना काळाने आरोग्य यंत्रणेचे महत्त्व अधोरेखित केले असून यापुढेही आरोग्य क्षेत्रातील सर्व घटकांनी असेच समर्पित कार्य करून योगदान द्यावे. या कार्यक्रमात खासदार धैर्यशील माने, आरोग्य सेवा संचालनालयाचे संचालक एक डॉक्टर नितीन अंबाडेकर, संचालक दोन डॉक्टर विजय कंदेवाड, उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, सहाय्यक संचालक डॉक्टर निलिमा सोनावणे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह अनेक अधिकारी, कर्मचारी आणि पुरस्कारप्राप्त परिचारिका उपस्थित होत्या. बारा मे रोजी जागतिक परिचारिका दिन साजरा केला जातो. हा दिवस फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या जन्मदिनी साजरा होतो. परिचारिकांची काळजी घ्या, अर्थव्यवस्था मजबूत करा असे यावर्षीचे घोषवाक्य आहे. या कार्यक्रमात पहिल्याच वर्षी देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्यांना पुरस्कार रक्कम, प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सांगितले की, राज्यात सध्या पस्तीस ए एन एम, तेवीस जी एन एम प्रशिक्षण संस्था कार्यरत असून नागपूर येथे सार्वजनिक आरोग्य परिचारिका संस्था, ठाणे व पुणे येथे मनोरुग्ण तज्ज्ञ परिचारिका प्रशिक्षण संस्था आणि जालना येथे बी एस सी नर्सिंग महाविद्यालय कार्यरत आहे. यावर्षी इचलकरंजी येथे नवीन जी एन एम प्रशिक्षण संस्था तसेच सातारा, सिंधुदुर्ग व नाशिक येथे बी एस सी नर्सिंग महाविद्यालय सुरू करण्यात येत आहे. येत्या काळात प्रशिक्षण, चांगल्या विषयासाठी एक्सपोजर आणि रिफ्रेशर प्रशिक्षण होणे महत्त्वाचे आहे. सर्वसामान्य लोकांना समजून घेत अधिक सेवा देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. खासदार धैर्यशील माने म्हणाले, परिचारिका हा व्यवसाय नसून एक व्रत आहे. या सेवेचे आधुनिकीकरण करण्यासाठी प्रयत्न आवश्यक आहेत. कोल्हापूर आणि मिरज भागात उत्तम आरोग्य सेवा उपलब्ध असून कोल्हापूर जिल्ह्याला वैद्यकीय हब म्हणून विकसित करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर विजय कंदेवाड यांनी केले, तर आभार डॉक्टर पुरुषोत्तम मडावी यांनी मानले. यावेळी उपस्थित परिचारिकांनी सेवेबाबत हातात दिवे घेऊन सामूहिक प्रतिज्ञा घेतली. राज्यस्तरीय नायटिंगेल पुरस्कार विजेत्या परिचारिका अधिसेविका गट रमा गोविंदराव गिरी, जिल्हा रुग्णालय बीड, अधिसेविका गट डॉक्टर शुभांगी नामदेवराव थोरात, जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर, सहाय्यक अधिसेविका गट आशा वामनराव बावणे, जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली, सहाय्यक अधिसेविका गट वंदना विनोद बर्डे, उपजिल्हा रुग्णालय वरोरा, जिल्हा चंद्रपूर, सहाय्यक अधिसेविका गट उषा चंद्रकांत बनगर, उपजिल्हा रुग्णालय अंबरनाथ, जिल्हा ठाणे, सार्वजनिक आरोग्य परिचारिका गट ममता किशोर मंठेकर, जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला. तसेच या ठिकाणी कोल्हापूर जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरणही करण्यात आले. यातील विजेते जी एन एम संवर्ग प्रथम कल्पना रमेश रत्नाकर, वसाहत रुग्णालय गांधीनगर, द्वितीय जयश्री रणवरे, सेवा रुग्णालय कसबा बावडा, तृतीय सुधा उत्तम बर्गे, उपजिल्हा रुग्णालय कोडोली, चतुर्थ विद्या शशिकांत गिरी, सेवा रुग्णालय कसबा बावडा, एल एच व्ही संवर्ग प्रथम उमा शहाजी बोते, प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी, द्वितीय गौरी केशव कारखानीस, प्राथमिक आरोग्य केंद्र बांबवडे, तृतीय सुनीता धनाजी देसाई, प्राथमिक आरोग्य केंद्र कडगाव, ए एन एम संवर्ग प्रथम मनीषा भोपाल कांबळे, उपकेंद्र रुकडी, पी आ केंद्र हेरले, द्वितीय अश्विनी शिवाजी वारके, उपकेंद्र म्हासरंग, पी आ केंद्र पाटगाव, तृतीय मीता भीमसी पवार, उपकेंद्र बोरपेठ, पी आ केंद्र गारिवडे, चतुर्थ शुभांगी लक्ष्मण पाटील, उपकेंद्र तांबुळवाडी, पी आ केंद्र माणगाव. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.